आपण पाहत आहोत S N news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रहा.
या तालुक्यामध्ये आणि मतदारसंघामध्ये राजकारण आणि समाजकारण करत असताना मागच्या साठ वर्षामध्ये सर्व जाती धर्मांना, शेतकरी, कष्टकरी, वंचित, दीनदलित, बहुजन वर्गाला सोबत घेऊन काम केलं. आणि मागच्या तीन वर्षात काय घडतंय किंवा काय घडलं हे तुम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे. या दोघांनी मिळून मागच्या पाच वर्षामध्ये या मतदारसंघाचा कारभार पाहिला आणि मागच्या तीन वर्षापासून या दोघांनी या तालुक्यामध्ये एक मलिदा गँग तयार केली होती. ठराविक ठेकेदारांना कामं द्यायची, त्या कामाच्या माध्यमातून निधी वर्ग करायचा आणि त्या ठेकेदारांकडून टक्केवारीच्या माध्यमातून स्वतःचा विकास करून घेतला. या तालुक्यामधल्या तमाम ठेकेदारांना माझं आव्हान आहे की ज्या स्वर्गीय आबासाहेबांनी या तालुक्याचा आणि मतदारसंघाचं साठ वर्ष राजकारण केलं, राजकारण करत असताना कोट्यावधीची कामं या तालुक्यामध्ये आणली आणि ती चांगल्या पद्धतीने करून घेतली. ती ठेकेदारांकडून करून घेत असताना एके एखादा जरी ठेकेदारांनी पुराव्यानिशी साबित करून दाखवावं की एखादं काम आबासाहेबांनी एखाद्या ठेकेदाराला वर्ग केले आणि त्या कामानिमित्त आबासाहेबांनी त्याचा एक कपभर जर चहा पिला असेल तर आपण राजकारण सोडू. या तालुक्यामध्ये मागच्या आठ दहा दिवसापासून एक नवीन विचार डोकं वर काढतो की स्वर्गीय आबासाहेबांचं एखाद्या तरुण सहकार्याने किंवा देशाची सेवा केलेल्या एखाद्या मेजर साहेबाने आबासाहेबांचा फोटो किंवा व्हिडिओ स्वतःच्या व्हॉट्सअपच्या स्टेटसला लावून त्याला जवळ बोलवायचं, दम द्यायचा आणि ते स्टेटस डिलीट करायला लावायचं. सांगोला शहरातल्या व्यापार बाजारपेठेतल्या काही व्यापाऱ्यांना यांनी मागच्या आठ दहा दिवसापासून दादागिरीची भाषा वापरली जाते. काही व्यापाऱ्यांना यांनी त्यांच्या दुकानात जाऊन दम दिला आणि ठराविक व्यापाऱ्यांना सांगितलं, ठराविक उमेदवारांनाच मतदान केलं पाहिजे, नाहीतर तुमचा व्यवसाय सुरळीत चालू दिला जाणार नाही. पण तुम्हाला एक विश्वास देतो, आज सतरा तारीख आहे, दोन दिवसानंतर मतदान आहे वीस तारखेला, आणि हे मतदान पार पडत असताना तुम्हा सर्वांना पहिल्यांदा विनंती करणार आहे की मतदान पार पडत असताना कोणत्याही चुकीच्या पद्धतीने आपण आपल्या हातून कृत्य घडू घडू द्यायचं नाही. कायद्याचं कुठं उल्लंघन होणार असेल तर ते कदापिही आबासाहेबांना मान्य नव्हतं, आपल्याकडूनही ते होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. उद्याच्याला वीस तारखेला महूद सारख्या गावामध्ये असेल, चीक महूद सारख्या गावामध्ये असेल, ही लोक तुम्हाला दमदाटी करतील, भांडण करण्याची शक्यता नाकारता येत नाही. निश्चितपणे तुम्हाला एवढाच विश्वास देतो की तुमच्या केसाला सुद्धा कोण धक्का लावणार नाही याची जबाबदारी डॉक्टर बाबासाहेब आणि डॉक्टर अनिकेत घेत आहेत. या महूद गावामध्ये मोठी बाजारपेठ आहे. गलाई बांधव, सुवर्णकार व्यापारी या ठिकाणी व्यापार करतात किंवा इतर व्याप बाजारपेठले मधले व्यापारी त्या भाऊ म्हणजे टक्केवारी किंवा हप्ता कोणाकडून घ्यावं यांना समजणं गेलंय. त्या व्यापाऱ्यांकडून या बाजारपेठमध्ये हप्ता मागितला जातोय, याच्या इतकं दुर्दैव मला वाटत नाही दुसरं काही असेल. ते जागोजागी टपऱ्या लावलेले आहेत, चहाच्या असतील किंवा इतर काही गोष्टींच्या, यांचे जे काही सहकारी आहेत त्या टपरी धारकाकडून सुद्धा हे हप्ता मागतायत. म्हणजे किती खालच्या स्तराला यांचं राजकारण गेलंय. या भाऊ यांनी सांगितलं पाच हजार कोटीचा यांनी निधी आणलेला आहे. या गावामध्ये कब्रस्तानमधील नमाज पठण करण्यासाठी जो रस्ता मंजूर केला, हा रस्ता अल्पसंख्याक फंडातून आलेला होता, आमदार फंडातून नाही. आणि हा रस्ता मंत्री नवाज मलिक साहेबांनी महाविकास आघाडीचं सरकार ज्यावेळेस होतं त्यावेळेस मंजूर केलेला आहे. आणि त्या प्रगती पुस्तकामध्ये, विकास पुस्तकामध्ये यांनी सांगितलं की बापूंनीच हा रस्ता मंजूर करून आणलेला आहे आणि त्याची टक्केवारी सुद्धा घेतली.
निश्चितपणे ही निवडणूक आपण कशासाठी लढतोय? हा मतदारसंघ निष्ठावंतांचा मतदारसंघ म्हणून आबासाहेबांनी नावारूपाला आणला आणि त्याला तुम्ही सर्वांनी सहकार्य केलं. ती निष्ठा टिकण्यासाठी आपण ही निवडणूक लढतोय. या महाराष्ट्राचा स्वाभिमानी विचार, शिवशाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी विचार टिकला पाहिजे, याच्यासाठी आपण ही निवडणूक लढतोय. माझ्या या मतदारसंघातल्या गोरगरीब जनतेच्या मुलामुलींना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, चांगली आरोग्य सेवा मिळाली पाहिजे, महिलांना सुरक्षा मिळाली पाहिजे, याच्यासाठी आपण निवडणूक लढतो. शेतीला वेळेवरती पाणी मिळालं पाहिजे, शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, दुधाला भाव मिळाला पाहिजे, याच्यासाठी आपण ही निवडणूक लढतो. या महाराष्ट्रातल्या गोरगरीब कष्टकरी वर्गातल्या मुला मुलींना शिष्यवृत्ती वेळेत मिळाली पाहिजे, याच्यासाठी आपण निवडणूक लढतो.